अखेर कमळाबाईंनी आपली महाशक्ती काय असते हे दाखवून दिलेलं आहे. निवडणूक आयोगाने sharadpawar यांच्याकडून घड्याळ हिसकावून घेतलेलं आहे आणि राष्ट्रवादी हे नाव देखील हिसकावून घेतलेलं आहे आणि ते अर्थातच अजितदादा पवार यांना बहाल करण्यात आलेलं आहे. हे जे मी थेट बोलतोय हे राजकीय संदर्भ लक्षात घेऊन बोलतोय. sharadpawar हे पुन्हा एकदा फिनिक्स पक्षासारखे वर येतील, त्यांना प्रचंड अशी सहानुभूती मिळेल याची आता दाट शक्यता आहे. दुसरं काहीच होणार नाही. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. हे बघा, जसं eknathshinde यांना धनुष्यबाण मिळालं, शिवसेना हे नाव मिळालं, ते निवडणूक आयोगाने दिलं. निवडणूक आयोगाने शिवसेनेच्या पक्षघटनेमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे त्याचे सगळे सोयीचे अर्थ लावले. त्याच्यावर बरीचशी चर्चा झाली, कायदे तज्ज्ञांनी केली, सगळ्यांनी चर्चा केली. सर्वोच्च न्यायालय काय म्हणणार आहे वगैरे किंवा लोकांच्या काय प्रतिक्रिया येऊ शकतात याचा कोणताही मुलाहिजा न बाळगता निवडणूक आयोगाने हा निकाल त्यावेळेला दिला होता. आणि हा निकाल म्हणजे सर्वात मोठा आधार आहे आपल्याला असं मानून ज्यांना आपण दामशास्त्री म्हणजे रामशास्त्री म्हणण्यापेक्षा दामशास्त्री असं जे म्हणतोय ते राहुल नार्वेकरांनी eknathshinde यांच्या शिवसेनेवर शिक्कामोर्तब केलं विधानसभेच्या पटलावर. सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे, मला ट्रिब्युनल म्हणून नेमलेलं आहे, मला ते अधिकार आहेत, सार्वभौम सभागृहाचे काही अधिकार असतात, पक्षांतर बंदी आणि काय नेमकं घडतंय याचा अभ्यास मी केलेला आहे, मी तसं लंडनला जाऊन आलेलो आहे वगैरे वगैरे, ते सगळं त्यांनी इंटू ब्रॅकेट बोलतोय मी, हे त्यांनी सगळं केलेलं आहे. या राहुल नार्वेकरांनी आता 8 दिवसांपूर्वी म्हणजे 31 जानेवारीच्या आधी सुप्रीम कोर्टाला विनंती केली होती की मला या राष्ट्रवादीच्या अपात्रता पात्रताविषयी निकाल देण्यासाठी मला अजून वेळ वाढवून द्यावा आणि तो सुप्रीम कोर्टाने दिला. नार्वेकर महाशयांनी 3 आठवड्यांची मुदत मागितली होती. सुप्रीम कोर्टाने त्यांना सांगितलं की तुम्ही 2 आठवड्यात निर्णय द्या, म्हणजे 15 फेब्रुवारीला हा निर्णय ते देणार आहेत. आणि मग जसं eknathshinde यांच्या संदर्भामध्ये निकाल देताना निवडणूक आयोगाने जसं काम सोपं करून टाकलं होतं नार्वेकरांचं, त्याच पद्धतीने निवडणूक आयोग आता दुसऱ्यांदा नार्वेकरांच्या मदतीला धावून आलेला आहे, हेच निकालाने सांगितलेलं आहे.
म्हणजे आता हा प्रश्न कोणी विचारायचा नाही. 10 जून 1999 शरद पवार या एका व्यक्तीने हा पक्ष स्थापन केला होता. शरद पवार कोण वगैरे काय असे प्रश्न आता विचारायचे नाही आणि विचारले तर तुम्हाला त्याचं काय उत्तर कायद्याने मिळू शकतं हे सांगणारा निकाल या निवडणूक आयोगाने दिलेला आहे. हे बघा, निवडणूक आयोग हे भारतीय घटनेनुसार एक स्वायत्त संस्था आहे, ॲटॉनॉमस संस्था आहे. तिचे अधिकार जे आहेत हे अबाधित आहे. इलेक्शन कमिशन म्हणजे राष्ट्रपती असतील, संसद असेल, सर्वोच्च न्यायालय असेल, तसेच बाकीचे लिगल हाऊसेस असतील, त्याप्रमाणे एक इलेक्शन कमिशन एक स्वतंत्र आहे. अर्थात याला सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान दिलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर काय निर्णय होईल तो भाग अलविदा आहे. आधीच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने जी याचिका दाखल केलेली आहे त्याचा निकाल अजून प्रलंबित आहे. त्यांनी राहुल नार्वेकरांच्या विरोधात कोर्टात धाव घेतलेली आहे, इलेक्शन कमिशनच्या विरुद्ध धाव घेतलेली आहे. तसंच आता शरद पवारांना करावं लागणार आहे. आणि हे दोघंही uddhavthackeray आणि sharadpawar हे जिंकतील, कायदेशीर दृष्ट्या ते जिंकतील, पण ते केव्हा? सुप्रीम कोर्ट ज्या वेळेला सुनावणी घेईल तेव्हा. सुप्रीम कोर्ट केव्हा सुनावणी घेईल? तातडीची घेईल का? त्याची अजिबात आता शक्यता दिसत नाहीये. आणि अतितातडीने त्यांनी घेतलं तर हे महाराष्ट्रातल्या, देशातल्या सामान्य जनतेचं नशीब समजायचं. ज्यांना ज्यांना लोकशाहीवर अजूनही विश्वास आहे त्यांचं नशीब समजायचं की सर्वोच्च न्यायालयाने जर ह्या दोन्ही याचिकांवर जर विचार केला आणि तातडीने निर्णय दिला तर. आता बघा, मुळात ज्या पक्षांतरबंदी कायदा, त्याचं 10वं परिशिष्ट याच्या संबंधी जी चर्चा केली जाते, कायदेतज्ञ वेगवेगळी चर्चा करतात. काय चर्चा करतात? जर एखाद्या पक्षातल्या सदस्यांना जर आपला पक्ष सोडून बसायचा आहे, वेगळा गट स्थापन करायचा आहे, तर तुम्ही 2/3 जरी असाल तरी तुम्ही अन्य कुठल्या तरी पक्षामध्ये समावेश केला पाहिजे, म्हणजे तुम्ही त्या दुसऱ्या पक्षामध्ये गेलं पाहिजे, तर ही फूट मान्य. आणि जो मूळ पक्ष आहे, ज्या पक्षाची घटना वेगळी आहे, पक्ष अध्यक्ष आहे, सरचिटणीस आहे वगैरे वगैरे, हे सगळं जे ही जी मूळ आहे, म्हणजे ते जसं कपिल सिब्बल यांच्या भाषेमध्ये सांगायचं तर पक्ष हा आई आहे आणि विधिमंडळ म्हणजे हे सगळे आमदार खासदार जे आहेत ते बाळ आहेत त्या पक्षाचे.
मग त्या बाळांना जर आपला काही आपलं घर सोडून जायचं आहे तर अवश्य जा तुम्ही, परंतु तुम्ही पक्षाचं नाव आणि चिन्ह वापरण्याचा तुम्हाला अधिकार नाही. तुम्हाला दुसऱ्या पक्षाच्या छत्रछायेखाली जावं लागणार, असा तो नियम आहे. मग आता या नियमाला चॅलेंज करायचं आहे. मग आता ओम प्रकाश बिर्ला जे लोकसभेचे सभापती आहेत त्यांनी राहुल नार्वेकर यांची अडचण दूर करून टाकली. काय केलं त्यांनी? राहुल नार्वेकरांनाच त्या पक्षांतर बंदीच्या 10व्या परिशिष्टासंबंधी जी चिकित्सा करायची त्या समितीचा अध्यक्ष करून टाकलेला आहे. म्हणजे बघा, जसं eknathshinde यांना पात्र ठरवलं गेलं, निवडणूक आयोगाकडे पाहून जसं राहुल नार्वेकरांनी केलं तसंच अजित पवारांना करायचं आहे. मग त्या निमित्ताने काय चर्चा सुरू झाली सगळ्या महाराष्ट्रामध्ये, देशभरात, की मग पक्षांतर बंदीचा कायदा कशाला ठेवताय? बरं, तुम्ही फक्त सदस्यांना ग्राह्य धरून त्यांना चिन्ह आणि नाव देत एवढंच देताय, एवढंच नाहीये, तर तुम्ही तो मूळ पक्ष संपवताय. म्हणजे जे संस्थापक जे आहेत स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि जे आज विद्यमान जे आपल्यामध्ये हयात आहेत ते लोकनेते sharadpawar यांनी त्यांनी केलेली स्थापना हीच नाकारून टाकत आहेत. म्हणजे काय चाललेलं आहे आता याच्यामध्ये? मी काही कायदेतज्ञ नाही आहे, मी काही कुठली संस्था नाही आहे, किंवा मी भाजपच्या विरोधातला पत्रकार आहे आणि म्हणूनच एवढं बोलतोय असं पण काही नाही. समतोल बुद्धीने तटस्थपणे कुणीही शेंबडं पोरगं हे सांगू बोलू शकतं, असं इतकी चर्चा या पक्षफोडी घरफोडी याच्यामधून झालेली आहे. त्याच्यामुळे त्यांना नव्याने सांगण्याची काही गरज नाही. आता बघा, सामदंड भेद राजकारणामध्ये सगळं क्षम्य. मग devendrafadanvis यांनी कूटनीती करायची म्हणून सांगितलं. eknathshinde बरोबर यांच्याबरोबर आम्ही भावनिक युती केलेली आहे, अजितदादा पवार यांच्याबरोबर आम्ही राजकीय युती केलेली आहे. का? विचारधारा, हिंदुत्वाची विचारधारा शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची काय यशवंतरावांची विचारसरणी. आता हे नवीन काढलेलं आहे, म्हणजे फुले शाहू आंबेडकर यांची तर आहेच आहे, पण आता शरद पवारांचे तर फोटो वापरता येत नाही. शरद पवारांनी सांगितलेलं आहे की माझे फोटो वापरू नका म्हणून, नाहीतर मी न्यायालयात जाईन. मग बंद केले. मग आता फोटो वापरायचा कोणाचा? आता जे सिंचन घोटाळा, शिखर बँक घोटाळा, या सगळ्या घोटाळ्यांमध्ये अडकलेले आणि नंतर कमळाबाईंनी त्यांना शुद्धीपत्र दिलेले, असे ते अजितदादा पवारांचा फोटो वापरायचा आहे. मग अजितदादा पवारांनी तो प्रश्न सोडवला. त्यांनी काय सोडवला की आता याच्या पुढे आपण यशवंतराव चव्हाणांचे छायाचित्र वापरायचं आणि मग त्यानुसार ते आता बोलतात. मागच्या आठवड्यामध्ये त्यांनी जी काही खास मुलाखत दिली त्या मुलाखतीमध्ये असं सांगितलं त्यांनी की ज्या वेळेला मी आत्मक्लेश करून घेतला, माझ्या तोंडून काहीतरी निघतं, मी धरणात जाऊन अमुक तमुक करू काय वगैरे असं ते निघतं, तर मी आत्मक्लेश करून घेतला आणि मी जरी महायुतीमध्ये गेलेलो असलो तरी विचारसरणी सोडलेली नाही त्यांनी. आणि त्यांनी जसं ते त्राग्यामध्ये जसं जून जुलैमध्ये त्यांनी तो पक्ष सोडला, इकडे येऊन शपथ घेतली होती, त्यावेळेला त्यांनी ते हे स्पष्ट केलं होतं की विचारधारेपासून मी फारकत घेणार नाही, परंतु कौटुंबिक स्नेहापासून मी फारकत घेईल, अमुक घेईल तमुक घेईल, हे गोष्टी घेईल, हे त्यांनी न बोलता करून दाखवलेलं आहे त्यांनी. म्हणजे sharadpawar हे माझे काका आहेत किंवा शरद पवारांनी म्हणायचं की आमचं घरगुती गोष्ट आहे, काही अडलं नडलं तर आम्ही एकमेकांना भेटू शकतो. मग हे सगळं सांगायचं, दिवाळीत भेटू शकतो, कौटुंबिक स्नेहसंमेलन भेटू शकतो. मग एखाद्या उद्योजकाच्या घरी गुप्त भेट घेताना अजितदादा पवार आपल्याला असं तोंड लपवून त्या गाडीमध्ये बसून बाहेर का पडावं लागलं? त्याच्यानंतर गेल्या गेल्या 6-7 महिन्यांमध्ये अजित पवार यांचं जे रूप महाराष्ट्राने पाहिलेलं आहे ते अगदी अनपेक्षित आहे. म्हणजे ज्या वेळेला 72 तासांचं ते सरकार स्थापन करण्यात आलं होतं की तिकडे तुम्ही घेतले, पहाटे सकाळी शपथविधी घेतला, त्यानंतर देखील शरद पवारांनी आपल्याला माफ करून टाकलं आणि शरद पवारांनी ती मोठी चूक केली होती असं आज त्यांचे सगळे समर्थक कार्यकर्ते म्हणत आहेत. आणि आता ते अजितदादा पवार हे narendramodi हे कसे विकास पुरुष आहेत या संबंधी ते बोलतात. 22 वेळेला माझ्यावर धाडी पडल्या इन्कम टॅक्सच्या, याच्या त्याच्या सगळ्यांच्या. मग त्याच्यामध्ये काय की त्या स्वायत्त संस्थांनी टाकलेल्या धाडी आहेत. मग हसन मुश्रीफ यांच्या संबंधाने काय झालेलं आहे, प्रफुल्ल पटेल यांचे वरळी भागामध्ये जी प्रॉपर्टी आहे इक्बाल त्या मिरची बरोबरची जो दाऊदचा साथीदार होता त्या संबंधाने काय, छगन भुजबळ जे 2-2.5 वर्ष अगदी मला आता मरावं वाटतंय वगैरे असे उद्वेगाने त्यावेळेला ते बोलले होते. आज छगन भुजबळ हे कसे भारतीय जनता पक्ष कमळाबाईच्या गळ्यातल्या ताईत झालेलं आहे, कारण ते काय ते उपयोगाला येतं ते सध्या OBC कार्डसाठी. 44% मतं जसं मागच्या लोकसभेमध्ये मिळाले होते त्याच पद्धतीने मतदान झालं पाहिजे. मग कोण कोण उपयोगाला, कोण कोण मोहरा वापरता येतोय, मग आता छगन भुजबळ यांना वापरून घ्यायचं आहे. मग आता हे सगळे जे रथी महारथी जे आहे हे सगळे सुचिरभूत होऊन ते महायुतीमध्ये गेलेले. मग आता या निवडणूक आयोगाच्या निर्णयामुळे असं काय वेगळं, हे अपेक्षितच होतं. म्हणजे थोडी ना जनाची ना मनाची तरी राहील अशी अपेक्षा थोडी बहुत व्यक्त केली जात होती. परंतु ते शेवटी कसं आहे की राजकारण आणि मग जो जसं महाशक्ती अदृश्य हात हा सगळ्या संस्थांवर फिरतो, स्वायत्त संस्थांवर, तसं मग ते स्वायत्तता असणाऱ्या ज्या संस्था आहेत, जसं ajitpawar म्हणतात इन्कम टॅक्स स्वायत्त संस्था आहे, माझ्याकडचं जे डिपार्टमेंट आहे GST आयुक्तांचं त्याला स्वायत्त संस्था आहे वगैरे असं ते म्हणतात. मग त्या स्वायत्त संस्थांवर जे जे कुणी राजकारण म्हणून अधिकार गाजवतात ते पण काही लपून राहिलेलं नाही आहे. आता निवडणूक आयोगाचे आयुक्त कोण असावेत किंवा काय असावेत हे ठरवणार कोणी? आता राष्ट्रपती वगैरे कोणी ठरवणार नाही किंवा संसद ठरवणार नाही, तर ते डायरेक्ट केंद्र सरकार ठरवणार आहे. त्याच्यामुळं हे सगळं मुक्तांगण प्राप्त झालेलं आहे. आणि कसंही करून आता काय की रामलल्लाचा आशीर्वाद मिळालेला आहे, 370 कलम रद्द झालेलं आहे वगैरे सगळं झालेलं आहे. आणि हे बघा की narendramodi हे पुन्हा पंतप्रधान तिसऱ्यांदा होणार हे कुणीच नाकारत नाही आहे, हे कुणीही नाकारत नाही आहे, ते होणारच आहे. परंतु आता त्यांची राजकीय महत्त्वाकांक्षा जी आहे ते 400 पार करण्याची आहे. आणि या 400 पार करण्यासाठी हे राष्ट्रवादीचे 40 आमदार आणि eknathshinde यांचे 40 आमदार हे आपल्याला महाराष्ट्रामध्ये मोठा टेकू देऊ शकतात. म्हणून त्यांना या ना त्या पद्धतीने आपल्याला सांभाळलं पाहिजे. मग त्यांना सांभाळण्यासाठी आपल्या हातात जे काही अधिकार आहे आणि जे पडद्या आडून आपण जे काही सूत्र हलवू शकतो त्याचा एक उत्तम नमुना आज सादर झालेला आहे, एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.